भुसावळ शहरात अजितदादा पवार समर्थकांचा जोरदार जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मालकी ही अजितदादा पवार यांच्याकडे असल्याचा निर्णय आल्याने कार्यकर्त्यांनी जोरदार आनंदोत्सव साजरा केला. पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश नेमाळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आतषबाजी व घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांना पेढे भरवत या निर्णयाचं स्वागत केले. त्यांच्यासोबत उपस्थित युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया, माजी नगरसेवक रवी सपकाळे, माजी नगरसेवक संतोष चौधरी, आसिफ खान, वसीम शेख, नदीमभाई हे सर्व उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
एकच वादा, एकच वादा.
एकच वादा. अजित दादा, तुम आगे बढ़ो. अजित दादा.